भातोडे तालुका दिंडोरी शिवारामध्ये टोमॅटो लागवड केलेल्या शेतामध्ये गांजाची संमिश्र शेती होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामध्ये सुमारे 41,86,400 रुपये किमतीचे 209.32 किलोग्रॅम वजनाची गांजाची झाडं वणी पोलिसांनी जप्त केली आहेत. भातोडी तालुका दिंडोरी शिवारातील शेती गट क्रमांक 8मध्ये रंगनाथ सोनू चव्हाण वय वर्ष 52 यांच्या टोमॅटोच्या शेतात सरीवर ठिकठिकाणी गांजाची झाडे लावली असल्याची गुप्त माहिती वणी पोलिसांना प्राप्त झाली. या अनुषंगानंच वणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे यांच्यासह पोलीस पथकानं शुक्रवारी 13 डिसेंबरला सायंकाळी 5:30च्या दरम्यान गट क्रमांक 8मध्ये जाऊन छापा टाकला. त्यावेळी टोमॅटोच्या शेतातील सरीवर ठिकठिकाणी लावलेले 5 ते 6 उंचीची मानवी मेंदूवर परिणाम करणारी उग्र वास असलेली गांजाची झाडं आढळून आली. यावेळी पोलीस पथकानं पंचनामा करत ही झाडं मुळासकट उपटून संकलित केली. खोड, पान, फांद्या, फूल आणि बांड असलेली साधारण 5 ते 6 फूट उंचीची गांजा सदृश्य झाडे 6 गोण्या पाटात भरून त्यांचं वजन केलं असता 209.32 किलोग्रॅम भरलं. बाजारपेठेतून ही झाडांची अंदाजित किंमत 41,86,400 इतकी आहे. गांजा सदृश्य झाडं लागवड केलेली संशयित रंगनाथ चव्हाण हे स्वतः आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने लागवड करीत असून जोपासना करीत असल्याच्या प्रकरणी त्यांच्यावर गुंगीकारक औषधे, द्रव्ये आणि मनोव्यापारावर परिणाम करणारी पदार्थ अधिनियम 1985 ते कलम 20 आणि 22 क याच्या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी देविदास सूर्यवंशी यांनी भेट देऊन पाहणी केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील हे अधिक चौकशी करत आहेत. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.